स्थानिक खेळाडू आणि क्रीडाप्रेमींची मागणी असलेल्या क्रीडा संकुलाचा पहिला टप्पा पूर्ण झालाय. दुसऱ्या टप्प्यात फुटबॉलचं ॲस्ट्रोटर्फ आणि ॲथलेटिक सिंथेटिक ट्रॅकचं नियोजन केलंय. याबाबतचा प्रस्ताव शासनाच्या क्रीडा विभागाकडे मंजुरीच्या अंतिम टप्प्यात असल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. गडहिंगलज वडरगे मार्गावरील क्रीडा संकुलातील 2 कोटी रुपयांच्या विकास कामांच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. गडहिंग्लजमधील वडरगे मार्गावरील क्रीडा संकुलातील 2 कोटी रुपयांच्या विकास कामांचा लोकार्पण सोहळा नुकताच पार पडला. वैद्यकीय मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून क्रीडा संकुलातील फुटबॉल मैदान आणि 400 मीटरच्या ट्रॅकचं लोकार्पण करण्यात आलं. रश्मीराज देसाई यांनी स्वागत केलं. आपण ग्रामविकास मंत्री असताना जिल्हा परिषदेच्या ताब्यात असणाऱ्या त्या जागेचा क्रीडा संकुलासाठी पाठपुरावा करता आला. या केंद्रात अद्ययावत मैदानाची गरज म्हणून या संकुलाकडे आपण जाणीवपूर्वक लक्ष दिलंय. हे मैदान साकारल्याचा वेगळा आनंद आहे. पाण्याच्या टाकीसह मॉर्निंग वॉकला येणाऱ्या ज्येष्ठांना बैठक व्यवस्थेची तातडीनं सोय केली जाईल, असं आश्वासन नामदार मुश्रीफ यांनी दिलं. तर क्रीडा संकुलाच्या माध्यमातून खेळाडू आणि क्रीडा संघटनांना हक्काचं मैदान मिळालंय. मुश्रीफ यांच्यामुळंच हे क्रीडा संकुल साकारलंय, अशा शब्दात माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी नामदार मुश्रीफ यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी अरविंद बारदेसकर, दीपक कुपन्नावर, किरण कदम, सुरेश कोळकी, प्राध्यापक YP कोले यांनी मनोगत व्यक्त केली. क्रीडा संकुलाच्या उभारणीसाठी पुढाकार घेतल्याबद्दल विविध संस्थांच्या वतीनं नामदार मुश्रीफ यांचा सत्कार करण्यात आला. गोड साखरचे अध्यक्ष प्रकाश पताडे, उपाध्यक्ष प्रकाश चव्हाण, माजी नगराध्यक्षा मंजुषा कदम, हरुण सय्यद, तहसीलदार ऋषिकेत शेळके, आदित्य भोसले यांच्यासह क्रीडा संघटनांचे प्रतिनिधी, खेळाडू उपस्थित होते.